नमस्कार. आता बऱ्यापैकी माझी ओळख सगळ्यांना आहे, पण काही जोराला मला वाटते नाही, चेहरे जरा नवीन वाटतायत. तर दोन हजार बारा साली मी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरनं निवडणूक लढली होती, त्याच्यामुळं कोणाला थोडंसं स्मरण होईल. तर मी यापूर्वी दोन हजार बाराला ज्या वेळेला संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रातही भारतीय जनता पार्टीचं सरकार नव्हतं किंवा भारतीय जनता पार्टी सत्तेत येईल हेही कुणाच्या मनामध्ये नव्हतं, अशा वेळेला मी दोन हजार बाराला कमळाच्या चिन्हावरून निवडणूक लढलो. आपल्या गावामध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान मला दिलं. मी तुमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातला आहे, शेतकरी कुटुंबातला आहे. शेतकऱ्यांच्या हाल अपेक्षा ह्या मला माहीत आहेत. मी शेतकरी संघटनेमध्ये सहभागी झालेला एक कार्यकर्ता आहे. शेतकऱ्याच्या बांधापासनं ते शेतकऱ्याच्या मालाला कृषी उत्पन्न समितीमध्ये नेण्यापर्यंतच्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांच्या काय हाल अपेष्टा असतात मी ते स्वतः अनुभवतो. आणि याची उचित शेतकरी असेल, गोरगरीब जनता असेल, मजूर वर्ग असेल, या सगळ्यांचे प्रश्न हे सर्वसामान्य असतात. पण तुमच्या माझ्यातला एखादा जर प्रशासकीय यंत्रणेवर दबाव निर्माण करणारा तळमळीचा आणि तेवढ्या हिरिरीचा जर एखादा कार्यकर्ता जर प्रशासकीय यंत्रणेवर दबाव निर्माण करत असेल तर अशा माणसाला तिथं संधी मिळाली पाहिजे. मग दोन हजार बाराला मी याच हेतून कमळ चिन्हावर निवडणूक लढवलेली होती. दोन हजार बाराला आपल्या भागामध्ये तर राजकीय स्थिती अशा पद्धतीची अजिबात नव्हती. ते आपल्याकडं प्रभुत्व असणारे, इतर पक्षाचं प्रभुत्व असणारे ही आपली भाग आहे. आपली जिओग्राफी म्हणजे भौगोलिक परिस्थिती सुद्धा ते अनुसरूनच होती. पण आता दोन हजार बारा नंतर कुणाला असं वाटलं होतं का दोन हजार बाराला की केंद्रात नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होतील? पण तुम्हाला मी सांगतो, दोन हजार तेरा साली मी टोल नाक्यावर, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा मी तालुका अध्यक्ष होतो दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा. दोन हजार तेराला मी भारतीय जनता पार्टीचे भावी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणून दोन हजार तेराला मी बॅनर लावला होता.
त्याच्यानंतर दोन हजार चौदाला लोकसभेमध्ये केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, दोन हजार पंधराला महाराष्ट्रात सरकार आलं आणि दोन हजार सतराला आपली निवडणूक पुन्हा लागली जिल्हा परिषद पंचायत समितीची. आणि दोन हजार सतराला उमरज जिल्हा परिषद गटामध्ये आरक्षण पडलं एस सी महिलेचं, ते होतं दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस. मग दोन हजार बावीसला निवडणूक व्हायला पाहिजे होती, निवडणूक झाली नाही. तीच जर दोन हजार सतराला ओपन पुरुष पडला असतं किंवा ओपन महिला पडली असती तर दोन हजार बाराचं मी निवडणूक लढलो होतो, तसंच कंडक्ट होऊन मी दोन हजार सतराला उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचा असतो आणि कदाचित आज तुमच्या समोर एक जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून तुमच्यासाठी तळमळीनं काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून पुन्हा इथं उपस्थित राहिलो असतो. पण दोन हजार सतराला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं होतं, पण इथं आरक्षण पडलं, त्याच्यामुळं माझा क्लेम या मतदारसंघावरचा आपसूक संपलेला होता. आता दोन हजार पंचवीसला परत ओपन पुरुष इथं पडलाय. मग या अनुषंगानं मग मी या आपली जी ते तेरा गावांचा जिल्हा परिषद गट आहे, या तेरा गावांच्या जिल्हा परिषद गटामध्ये सगळीच गावं आपले आहेत, म्हणजे उंब्रज सुद्धा आपलंच आहे. उंब्रज हे लोकसंख्येनं मोठं गाव आहे, मतदारसंख्या उंब्रजमध्ये मोठी आहे. पण कधीतरी तुम्हाला आठवतंय का इतिहासात जाऊन तरी की उंब्रज सोडून जिल्हा परिषद सदस्य अंधारवाडीचा झाला का, मांगवाडीचा झाला का, भोसलेवाडीचा झाला का, कळंत्रवाडीचा झाला का, वराड्याचा झाला का, वाघावचा झाला का, घुणशीचा झाला का, कुर्टीचा झाला का? का इथं प्रश्न पक्षीय नाही. आता प्रश्न काय की छोट्या गावाला तुम्ही प्रतिनिधित्व का देत नाही? का तर ती लोकसंख्या कमी आहे, मतदार कमी आहेत. मग कुठल्याही राजकीय पक्षानं परत इलेक्टिव्ह मेजर म्हणून मोठ्या गावचा विचार केला जातो. मग आपल्यासारख्या छोट्या गावांना प्रतिनिधित्व मिळत नाही. मग यासाठी मी दोन हजार बाराला मी छोट्याच गावात नव्हतो, त्यावेळेला मला तिकीट पार्टीच मिळालेलं होतं, मी ती लढलेलो होतो. सत्तेत कुठलीही पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी सत्तेत नव्हती, दोनशे मतं पडतील का असं लोकांना वाटत होतं आणि मी नौका होतो. चौदाशे एकाहत्तर मतं मला मिळाली. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला फार मोठी मतं मिळाली. चौदाशे एकाहत्तर म्हणजे मला सांगायला इतिहासच नव्हता. मी कोण आहे मी आता सांगू शकतो. माझा इतका सामाजिक कामाचा जो आलेख आहे या बऱ्याच जणांना माहित आहे, नसला तरी पण मी सांगू शकतो की माझं एवढा मोठं काम आहे. मग या कामाच्या जीवावर मी पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये जाण्याची जास्त संधी ही फक्त मला आहे.
दोन हजार बाराच्या अगोदरपासून मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करतो. प्रश्न पक्षाचा नाही तर प्रश्न तुमच्या तळागाळातल्या, तुमच्या सर्वसामान्यातल्या कुटुंबातला मी आहे. मला तुमच्या कुटुंबातल्या धार काढण्यापासून, शेण काढण्यापासून, मिल्किंग मशीनच्या किमतीपासून, दूध कसं बनवलं जातं, फॅट कुठं मारली जाते, एस एन एफ कुठं मारलं जातं, इथपर्यंत टोमॅटोच्या रोपाच्या लागवणीपासून त्याच्या जातीपासून कमिशन एजंट पर्यंत ती सिस्टम कशी चालते हे मला माहित आहे. सोयाबीनच्या बियाण्यापासून त्याला लागणाऱ्या खात्यापर्यंत हेही मला माहित आहे. पेरणी कशी केली जाते, तीन बारीनं कशी केली जाते, पाबरीनं कशी केली जाते हेही मला माहित आहे. भांगलण कशी केली जाते हेही मला माहित आहे. पण हे सगळं मला माहित असून उपयोग नाही, कारण शासकीय यंत्रणेमध्ये हे माहित असणं आणि त्यांच्यावर परत वचक ठेवण्यासाठी कायद्याचं ज्ञान असणं हेही फार महत्वाचं आहे. म्हणजे की जिल्हा परिषदेमध्ये एक उमेदवार निवडून आपण दिला, पण ते जिल्हा परिषदेमध्ये निवडून दिलेल्या उमेदवाराला जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम माहित पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य सदस्याची कार्य कर्तव्य माहित पाहिजेत आणि महत्वाची प्रशासन वाकवण्याची त्याच्यामध्ये धमक पाहिजे. मग पंचायत समिती, ग्राम ग्रामसेवक, पंचायत समितीचे सभापती, सदस्य, बीडीओ, जिल्हा परिषद, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, सीईओ यांच्या मार्फत काम करत असताना त्याला कायद्याचं सुद्धा ज्ञान लागतं. तुमच्याकडं एक परी कुठलं सत्ता केंद्र नसलं तरी चालेल, पण कायद्याचं ज्ञान पाहिजे. मग या ज्ञानाच्या जोरावर आणि हिमतीवर आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी जे पंधराशे कडबा कुट्ट्या आल्या होत्या अनुदानावर, त्याच्यावर पंचायत समिती कराडमध्ये घोटाळा झाला. तो घोटाळा मी उघडकीस आणला. नुसता उघडकीस आणला नाही तर ज्या ज्या शेतकऱ्याचं तीन तीन हजार रुपये घेतलं होतं लाच म्हणून, थोडक्यात म्हणा नाही तर भ्रष्टाचार रक्कम म्हणून, ती सगळी त्या त्या शेतकऱ्याला परत द्यायला लावली आम्ही. आणि ही रक्कम होती साधारणपणे सगळी मिळून पंधराशे लोकांची. माझ्याकडे काय, मी जिल्हा परिषद सदस्य होतो का, मी पंचायत समितीचा सदस्य होतो का, काहीच नव्हतो मी. तरी सुद्धा मला असणाऱ्या कायद्याच्या ज्ञानावर त्याचबरोबर माझ्याकडं जे उभं आहे की बाबा या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. मला काय जिल्हा परिषद सदस्य होऊन कुठली कंत्राट, मी कंत्राटदार नाही, मी इंजिनियर नाही, मला कंत्राटाचा काही संबंध नाही. उलट माझं जर फेसबुक प्रोफाईल तुम्ही जर बघितलं जाऊन तर रोज हिथं खड्डा पडलाय तो पाच दहा मिनिटात किंवा दोन तासात कसा मुजल एवढं मी दम देत असतो त्या अधिकाऱ्यांना. म्हणजे काय की सामाजिक हितासाठी काम करण्यासाठी म्हणून मला ही पुन्हा उमेदवारी पाहिजे. आणि मग ती उमेदवारी मला जर पाहिजे असेल तर या सगळी जी गावं आहेत आपली तेरा गावं आहेत, या तेरा गावातल्या लोकांशी मला बोलावं लागेल. तेव्हा तुमचा मला आशीर्वाद भेटेल का, तुमचे हात माझ्याशी राहतील का? त्यापेक्षा आपल्या रोजच्या जीवनातल्या अडीअडचणी ज्याला माहीत आहे तो उमेदवार जर जिल्हा परिषदेचं मधला आपलं प्रतिनिधित्व करत असेल आणि तेवढ्या प्रकर्षानं जर जनतेसमोर प्रश्न मांडत असेल, तर त्या सभागृहात मांडत असेल, तर आपल्या अशा उमेदवाराला आपण थोडीशी बळकटी द्यायला पाहिजे का? म्हणून मी गेले पंधरा दिवस झालं अशा छोट्या छोट्या, असं फार मोठं मी कुठं काय सभा लावत नाही काय नाही, मी त्या लोकांच्या घरी जातो व तुमचं काय म्हणणं आहे. मी भोसलेवाडीत गेलो, मी भवानवाडीत गेलो, कुर्टीत गेलो, तेबीडमध्ये गेलो, बेलवडीत गेलो, गोणशीत गेलो, सगळ्यांची मतं आजमवली की one to one, face to face. Chhatrapati Shivaji महाराजांनी स्वराज्याची जी स्थापना केली ती स्थापना करताना हजारो लाखोचा मॉब त्यांनी कधीच गोळा केलेला नव्हता. त्यांनी चार पाच सवंगड्याची सोबतच स्वराज्याची शपथ घेतली होती. तसं आपल्या विचाराला आणि आपल्या विचाराला कृतिशील असं काम जर कोण करणार असेल तर त्याला आपल्याला थोडंसं का होईना आपल्याला पाठबळ द्यायला पाहिजे. आणि मग हे पाठबळ मी विचारायसाठी मी गावागावात छोट्या छोट्या मी सभा घेतलो, म्हणजे घर बैठक, याला घोंगडी बैठक आपण म्हणू, या घोंगडी बैठका घेतल्या. अगदी जिथं जिथं मी घेतल्या तिथं तिथं जेवढे लोक उपस्थित आहेत त्या सगळ्यांनी मला सांगितलं, काय नाही वकील साहेब तुम्ही निष्ठावंत कार्य करताय, हे दोन हजार बारा पासून तुम्ही लढत आलाय, माझा संघर्ष आहे हो, मी तुमच्यासारख्या घरातला आहे. पण आपल्या ध्येयाकडे आपण पाहूया की असा जिल्हा परिषदेचा उमेदवार की माझं वैयक्तिक जर आपण शिक्षण बघितलं तर मी B S C B S L L L B झालेलो आहे.
मी समाजकारणामध्ये सगळ्यात जास्त वेळ माझा समाजकारणात गेलेला आहे. माझी प्रॅक्टिस जर बघितली तर माझी वकिली व्यवसायातली जर प्रॅक्टिस आपण पाहिली तर ती फक्त फक्त न्यायाच्या बाजूची आहे. सत्याच्या बाजूला मी कायम प्रॅक्टिस करत आलो. आणि या वकिली व्यवसायाचा मी रोज समाजाला काय उपयोग होईल ह्याचा जर तुम्ही बघितली तर प्रचंड असं सामाजिक काम शेतकऱ्यांसाठी आहे, मजुरांसाठी आहे, पेन्शन मिळण्यापर्यंत आहे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी मिळवून देण्यापर्यंतचे काम आहे. मग ह्या सगळ्यांचे जर मी कामं जर चांगल्या पद्धतीने करत असो तर उद्या मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून जर ताकद मिळाली तर तुमचा हा आवाज आहे हा जिल्हा परिषदेमध्ये तितक्याच ताकदीनं मांडला जाईल. भारतीय जनता पार्टी अटल बिहारी वाजपेयींपासून लालकृष्ण अडवाणींपासून ते नरेंद्र मोदींच्या पर्यंत ही जी लोक आहेत सगळी, ही सगळी सर्वसामान्य घरातलं. नरेंद्र मोदींचा पण इतिहास पाहिला तर त्यांच्या घरी कोण जिल्हा परिषद सदस्य नव्हता, आमदार नव्हता, खासदार नव्हता, पण एक काम करण्याची स्वच्छ आणि प्रामाणिक प्रतिमा होती, म्हणून आज ते देशाचे पंतप्रधान झाले आणि सगळ्यांनी त्याला आपण उचलून धरलं. तसं माझ्यात तळमळ आहे की मला तुमच्यासाठी काम करायचंय. तुम्ही इथं बसलेले वीस पंचवीस जण असाल, पण मला माहित आहे तुम्ही सगळे एक वीस पंचवीस जण गाव चालवता, हे मला शंभर टक्के खात्री आहे, का तर मी लांबचा नाही. तुम्ही सगळी मिळून गाव चालवता आणि तुमचं जर या लोकांचं जर मला पाठबळ मिळालं तर तुमचं कुठलंही मत वाया जाणार नाही. आणि कोणतं काम कशा पद्धतीनं करायचं हे जर बसत नसलं तर ते कसं बसवायचं हेही मला तितकंच माहित आहे. माझ्या स्वतःच्या गावामध्ये मी तेरा डॅम केलेत. माझा अर्ध गाव हे डेझर्ट आहे, म्हणजे तिथं पाणी नाही, स्कीम नाही. डोंगराच्या बाजूला जिकडे खरजुलाईचं मंदिर आहे त्या भागाला तुम्ही जर गेला कधी तर तिकडे पाणी नाही. सलग डोंगरापर्यंत मी तेरा डॅम केलेत आणि पावसाचं एकही थेंब पाणी नदी नदीला जात नाही. आता त्या भागामध्ये विहीर मारली, बोर मारली तर पाणी भरपूर लागतंय. माझ्या स्वतःच्या गावात राष्ट्रीय पेयजल योजनेचे मी पासष्ट लाख रुपये घेतले बबनराव लोणीकरांकडनं आणि अतिशय चांगल्या पद्धतीची योजना मी त्याच्यामध्ये राबवलेली होती. म्हणजे काय की मला या भागाची तेरा गाव आहेत, ती या तेरा गावातल्या लोकांच्या सामाजिक, सार्वजनिक आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये जर बदल घडवायचा असेल तर मला शासकीय म्हणजे काय की मला शासकीय पॉवर मिळाली पाहिजे. माझ्या ही जी माझी सामाजिक पॉवर आहे, मला कुठलाही सामाजिक प्रश्न सांगा, तुमचा तोडगा सांगा उद्या कुठला पण, किंवा हे सार्वजनिक विषय आहे तो तुम्हाला दोन दिवसात संपलेला दिसेल.
पण याच्यासाठी वैयक्तिक माझी पॉवर जर आपल्याला वापरायची असेल तर मला जिल्हा परिषद याच्यामध्ये प्रतिनिधित्व म्हणून गेलं पाहिजे. आणि मग अशा वेळेला मी तेरा गावाच्या वैयक्तिक मला तळबीड तळबीड ते वराडे पाणंद रस्ता माहित आहे, मला चरेगावपासून कोरोळेला जाणारा रस्ता पाणंद माहित आहे, मला भवानवाडीपासून कळंत्रेवाडीत येणारा रस्ता माहित आहे, मांगवाडीपासून अंधारवाडीत येणारा रस्ता माहित आहे, अंधारवाडीतनं उंबरला जाणारा रस्ता तो कसा आहे माहित आहे, पलीकडं जी इंदोली पाणी पुरवठ्याची स्कीमचा प्रतिनिधित्व म्हणून पाठवलं, एखाद्या विभागाचं माझ्याकडं नियंत्रण दिलं तर मला हे सगळं काम करायला सोपं जाईल. वराडे ते पाणंद रस्ता माहित आहे, वराडे ते हनुमानवाडी माहित आहे, हनुमानवाडी ते शिवडे माहित आहे, गल्ली बोळ सगळं मी दोन हजार बाराच्या इलेक्शन पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत मी फिरलेला माणूस आहे. कुणाचं घर कुठं हेही मला माहित आहे. मग अशा वेळेला माझी तुमच्याकडनं माफक अपेक्षा एवढीच आहे की दोन हजार पंचवीसचं आता इलेक्शन सोळा डिसेंबर नंतर जाहीर होईल इलेक्शनचा कार्यक्रम, आणि अशा वेळेला मी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरनं लढायचं माझं इच्छा आहे. मग माझी इच्छा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढायची आहे. प्रश्न कोणत्या राजकीय पक्षाचा नाही राहिलेला आता. प्रश्न एक चांगला माणूस की तुमच्या आमच्यामध्ये काम करणारा माणूस, तळमळीचा माणूस, शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या, लहान पोरांच्या पासून ते आबालवृद्धांच्या पर्यंतच्या ज्या काही लोकांच्या हाल अपेष्टा माहीत असणारा अशा माणसाला प्रश्न प्रतिनिधित्व देण्याची ही वेळ आहे. आणि याच्याकरता मी तुमच्याशी सल्ला मसलत करायला आलो की तुम्ही माझ्यावर याल ही एक अपेक्षा घेऊन आलेलो आहे. बाकीचा काय बाकीचा डामडोल आहे तो आपण करणार नंतर, त्यासाठी वेळच वेळ आहे. पण तुम्ही मला एक शब्द द्यावा की वकील साहेब काय नाही की तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत राहू किंवा तुम्हाला आम्ही पाठिंबा देऊ, तुमच्या खांद्याला खांद्याला देऊन लढू, अशी माझी एक अपेक्षा आहे. तर तुम्ही मला आज बोलवले, वेळात वेळ काढून तुम्ही थांबला, मी पण दुसऱ्या गावात एक मीटिंग करून आलो. तर माझी एक अपेक्षा राहील, म्हणजे हात जोडून विनंती राहील माझी की
सरपंच बोला की कोणी बोला की बोला की तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोला, तुम्ही
तुम्ही म्हणजे आम्ही.
आपल्याला फक्त आपल्याला खरं म्हणजे त्यांनी जे सांगितलं, पक्षाचा इथे काही विषयच नाही. एक सर्वसामान्य, सर्व कुटुंबातला सर्वसामान्य माणूस आणि एक प्रामाणिक चांगलं काम आणि जी काम करण्याची तळमळ मनामध्ये असणार असं व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहेत Adv Mahadev salunkhe. खरोखरच ते जे त्यांनी जे काही सांगितलं ते सत्य आहे. आणि समाजात आता आपण बघतोयच बऱ्याच ठिकाणी, म्हणजे कुठलाही प्रश्न असो, शेतीचा असो किंवा दळण रस्त्यांचा असो, कुठलाही असो, ते जर प्रामाणिक आपण सर्वांनी जर त्यांना सहकार्य केलं तर खरंच ते म्हणजे तळमळीनं आपल्या एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला एक माणूस की आपण त्याला एक सपोर्ट करूया, असं मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या तुमच्या वतीने मी ती एक त्यांना गवाही देतो की तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. धन्यवाद.